नवरात्र उत्सव म्हटले की ठाणेकरांच्या हृदयात खास उत्साह जागा होतो. या उत्साहालाच नवी उभारणी देण्यासाठी 'रास रंग ठाणे दोन हजार पंचवीस पुन्हा एकदा ठाण्यात सज्ज झाला आहे. क्रेडाई एम सी एच I Thane यांचे अध्यक्ष सचिन मिराणी यांच्या अध्यक्षतेखाली या वर्षीचा भूमिपूजन सोहळा शनिवारी सकाळी पार पडला. ठाण्याच्या सांस्कृतिक वैभवाची नवी पर्वणी सुरू होणार आहे. सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध ठाणे आता नवरात्र आणि दुर्गापूजेसाठी सज्ज झाले आहे. ठाणेकरांसाठी उत्सवाचा मुख्य आकर्षण असणार आहे. आपल्या ठाण्याचं 'रास रंग ठाणे हे दोन हजार सतरामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाले आहे. हा महोत्सव आजही एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने अधिक भव्यतेने साजरा केला जातो, असे C R E D A I M C H I ठाण्याचे अध्यक्ष सचिन मिराणी यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले. पत्रकार परिषदेमध्ये सचिन मिराणी यांनी एक विशेष घोषणा केली ती व्हिजन दोन हजार तीसबद्दल. या उपक्रमाअंतर्गत चालू असलेले पायाभूत सुविधा प्रकल्प ठाण्याला जोडणी, राहणीमान आणि आर्थिक विकासाच्या दृष्टीने नवा आयाम देतील, असे त्यांनी यावेळी सांगितले. रासरंग दोन हजार पंचवीस हा बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरपर्यंत ठाण्यातील Raymond Ground, Eastern Express Highway येथे होणार असल्याचे सांगण्यात आले. या रासरंगसाठी दररोज संगीत, नृत्य, भक्तीचा संगम आणि त्याचबरोबर सायंकाळी सात वाजता भक्तांना आरती अनुभवता येणार आहे. त्याचबरोबर या सोहळ्याचे आकर्षण बॉलिवूड व टेलिव्हिजन सेलिब्रिटींची खास उपस्थिती असणार आहे. सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, मेहुल गंगर, अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल रंगणार असून अँकर हेमाली सेजपाल यांचे खास सूत्रसंचालन असणार असल्याचे देखील यावेळी आयोजकांकडून सांगण्यात आले.
आणि Thane M C H I यांच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमची जितू मेहता आणि सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली एम सी एच I यांच्या वतीने रासरंग दोन हजार पंचवीस यावर्षी सुद्धा रेमंड ग्राउंड या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. गेले कित्येक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गरब्याचं आयोजन केलं जातं. किमान पंधरा ते वीस हजार गरबा प्रेमी दररोज या ठिकाणी या गरबा नृत्याचा आनंद घेत असतात.
या ठिकाणी येणारी मुलं अतिशय बिनधास्तपणे शिस्तीमध्ये या गरब्याचं आयोजन केलं जातं आणि ही पूर्ण एम सी एच आयची आमची टीम आहे, खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असतात. नामवंत संगीतकार, नामवंत गायक या गरब्यामध्ये सहभागी होतात आणि गरबा म्हणजे गुजरात, गरबा म्हणजे सुरत, परंतु तोच गरबा त्याच पद्धतीमध्ये, त्याच ठेक्यामध्ये ठाण्यामध्ये आयोजन या ठिकाणी एम सी एच आय यांच्या वतीने जितूभाई मेहता आणि सचिन मिराणी यांची टीम या ठिकाणी आयोजित करत असते. ठाणेकरांसाठी एक पर्वणी आहे. जास्तीत जास्त तरुणांनी, तरुणींनी आणि गरबा प्रेमी नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं ही ठाणेकर म्हणून एक विनंती या ठिकाणी करत आहे.
ग्राउंडमध्ये तिथे सात वर्षापासून करत होता, तिथे आता काम चालू झालेलं आहे. त्यासाठी आता हे टाइम रेमंड ग्राउंडमध्ये आपण आयोजित केलेलं आहे. से सिटीच्या सेंटरमध्ये आहे आणि हायवे कनेक्टिव्हिटी आहे, हायवेमध्ये आहे, तो ते नक्की लोकांना यायला सोपा पडेल. तो त्यासाठी चांगली प्रबंध व्यवस्था केलेली आहे. तो मी सगळ्यांना विनंती करतो, ठाणा रासरंग जिथे ते पीकमध्ये पोहोचलेलं आहे तिथे यायच्या, गरबाचा आनंद घ्यायचा आहे. दहा दिवस हे पर्व आहे, तो एक ऑक्टोबर पर्यंत तुम्ही तिथे या आणि एन्जॉय.
संग दो हज़ार पच्चीस में आप सबका स्वागत है. आप जितने भी आ, हमारे गरबा प्रेमी इधर आते हैं, उन सबका स्वागत करते हैं. और ये टाइम जो हमारा क्राउड है और भी अच्छा और और भी बड़ा होएगा, क्योंकि ये टाइम काफ़ी और बड़े लेवल पे हमने ऑर्गेनाइज किया है. ग्राउंड की साइज भी बढ़ाई है और एक्सेसिबिलिटी भी काफ़ी अच्छी है. Thank you.